नमस्कार मित्रांनो, सध्या मराठी सिनेसृष्टीमध्ये लग्नबंधनाचे वारे वाहू लागले आहेत. अनेक कलाकार हे लग्नबंधनात अडकत आहेत. अनेक कलाकार हे त्यांच्या हळदीचे कार्यक्रम, केळवणाचे फोटो किंवा त्यांच्या प्रेमाची कबुली ही सोशल मीडियावरती देत असतात. त्यांच्या या पोस्ट पाहून सोशल मीडियावरती त्यांचे चाहते त्यांना शुभेच्छा देतात. अशातच आता बिग बॉस मराठीमधील एक स्पर्धक लग्नबंधनात अडकणार आहे. चला तर मग पाहूया कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. Bigg Boss Marathi चारचा विजेता अभिनेता Akshay Kelkar हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्याने त्याच्या प्रेमाची कबुली सोशल मीडियावरती दिली आहे. त्याने सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली आहे. त्याने त्यामध्ये त्याने कॅप्शनमध्ये दिले आहे की ही माझी रमा आहे. रमाचे नाव साधना काकतकर असे आहे. ती गायक व गीतकार आहे. अक्षय आणि साधनाचं रिलेशन तब्बल दहा वर्षापासून आहे आणि आता त्याने सोशल मीडियावरती त्याची कबुली दिली आहे व आता ते लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. त्याची ही सोशल मीडियावरती पोस्ट पाहून त्याचे चाहत्यांनी त्याचे कौतुक व त्याला शुभेच्छा दिल्या आहेत.